नमस्कार. चहाबरोबर अगदी खमंग खुसखुशीत असा हा नाश्ता आणि अगदी सात पोळ्यांपासून आपण केलेला आहे. सात पोळ्या लाटायच्या आणि मस्त खमंग खुसखुशीत असा नाश्ता करायचा आणि तोही पटकन अगदी संपणार आहे. घरातले सगळे अगदी आवडीने खातील आणि रॉ तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. लागेल तेवढा पटकन फ्राय करायचा आणि चटकन सर्व करायचा. तर चला तर मग आता आपण असा हा नाश्ता करायला घेऊया. आणि हो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा हं. चला मग आता आपण नाश्ता करण्यासाठी सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मटार घेतलेले आहेत, ओले मटार घेतलेत आणि लो टू मिडियम फ्लेमवर मटार आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी छान असे भाजून होतील तोपर्यंत यांना परतवायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने यांना भाजायचं आहे. भाजल्यानंतर यांना आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता मटार मी ह्या डिशमध्ये काढून घेते. हे मटार ना सात ते आठ मिनिट चांगले गार होऊ द्यायचे, हाताला चटका लागणारही नाही आणि मिक्सरलाही व्यवस्थित दळून होतील. तर आता हे गार झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यांना दळून घेते. दळताना ना आपण हे मिक्सरना एक आणि दोन, एक आणि दोन असं करून दळायचं, म्हणजे चालू बंद करून करायचं आणि म्हणजे ना अगदी जाडसर असं आपल्याला दळायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी याला दळून घेतलेलं आहे. थोडंसं गार करून ठेवायचं, कारण ना आपल्याला याला थोडंसं स्टोअर पण करून ठेवता येऊ शकेल हे जो नाश्ता आपण बनवलेला आहे तो. तर आता आपण याला फ्राय करूया. फ्राय करताना सारख्याच पॅनमध्ये तेल वगैरे न घालता याला असं थोडंसं सुकं करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने अगदी मोकळा होईस्तोवर याला आपण लो टू मिडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिट चांगलं असं परतून घेतलेलं आहे. परतून घेतल्यानंतर पुन्हा आपण एका डिशमध्ये याला काढून घेतलेलं आहे आणि डिशमध्ये काढल्यानंतर आपण आता दुसरा जिन्नस सारख्याच पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. तर त्याच वाटीने मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मुगाच्या डाळीचं घ्या किंवा बेसन पीठ घ्या तरीही चालेल. आता आपण हे बेसन पीठही छान असं परतवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला बेसन पीठ किंवा मुगाच्या डाळीचं पीठ चालत नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पाव वाटी मात्र घ्यायचं आहे. तुम्हाला मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ दोघं चालत नसतील तर तर आता याला आपण साईडला ठेवूया. त्याच पॅनमध्ये अगदी चमचाभर तेल मी इथे घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलं आणि हा कांदा लसूण मसाला मी इथे घातलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल घरातला मसाला तो तुम्ही घालू शकता. तिखटपणानुसार मात्र कमी जास्त करायचा. मी एक चमचा घातला, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे आणि याला थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघू शकता अगदी मंद आचेवर आपण परतवला आहे आणि आता गॅस बंद केला आहे मी आणि त्यामध्ये हे सर्व जिन्नस मिक्स करणार आहे. आता याला मिक्स करल्यानंतर ना गॅस चालू करायचा आणि पुन्हा अगदी मंद आचेवर ठेवून परतवत राहायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे ना अर्धा चमच्याला थोडंसं कमी मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा परतवलं. परतवल्यानंतर ना यामध्ये आपण आंबट गोडपणा येण्यासाठी सुरुवातीला साखर घातली आहे एक चमचा. तुम्हाला थोडं गोड आवडत असेल तर तुम्ही अजून घालू शकतात. आणि लिंबाचा रस घातला आहे दोन चमचे. आता हे सर्व जिन्नस चांगले असे मिक्स करायचे. गॅसची फ्लेम मात्र चालूच ठेवायची आहे आपल्याला मंद आचेवर. थोडंसं दाबत दाबत ना याला मिक्स करायचं. आता याला आपण एका डिशमध्ये पुन्हा काढून घेऊया. आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढल्यानंतर याला ना आपण जरा गार करायचं आहे आणि आता याला साईडला ठेवूया. आता आपण थोडंसं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी ना सारख्याच वाटीने, म्हणजे ज्या वाटीने आपण वाटाणे घेतले ना त्याच वाटीने दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचेही करू शकतात, परंतु मैद्याच्या पिठाचे केले ना पातळ लाटले जातील आणि ते टिकतील पण. तर आता यामध्ये घालायचे आहेत अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ. इथे मी अर्धा चमचा ओवा आणि अगदी म्हणजे छोटा चहाचा चमच्याप्रमाणे तितकंच मीठ मी घातलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे एक चमचाभर. आणि याला चांगलं तेलाचं मोहन चोळून घ्यायचं मैद्याला. सर्व जिन्नस चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. अगदी घट्टसर पुरी लाटतो ना आपण त्याप्रमाणे आपल्याला हे कणिक मळायचे आहे, म्हणजे पीठ मळायचं आहे. सुरुवातीला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग मळायचं. या पद्धतीने हे पीठ माझं मळून झालेलं आहे. आता या पिठाला आपण थोडंसं चांग म्हणजे चोळून घेऊया आणि एकसारखं करून याला आता आपण झाकून रेस्ट करू देऊ. अगदी पाच मिनटं रेस्ट करू द्यायचं आणि लगेचच आपल्याला ह्या पोळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. पीठ आपण रेस्ट करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण ना साठा तयार करून घेऊया. साठा तयार करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे तीन चमचे मैदा आणि त्याच चमच्याने तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आपलं रोजचं वापरातलं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तूपही वापरू शकतात, परंतु तेलाने पण छानच होतात. अगदी कमी साहित्यात आणि घरातल्या असलेल्या साहित्यात पटकन आपला हा साठा तयार झालेला आहे. म्हणजे मी इथे तेल वापरलेलं आहे आणि बघू शकता, जर तुम्ही तूप वगैरे खात नसाल तर तेल वापरून खूप छान असा आपला हा नाश्ता होणार आहे. तर आता हा साठा आपण बाजूला ठेवूया. पाच ते सहा मिनिट रेस्ट करून झालेला आहे आणि पिठाला चांगला आता पुन्हा आपण दोन ते तीन मिनिट मळून घ्यायचं आणि याचे आपल्याला गोळे करायचे आहेत. समान आकाराचे गोळे कर करायचे. या एवढ्या पिठामध्ये माझे सात गोळे झालेले आहेत. ह्या गोळ्यांना व्यवस्थित गोल आकार देऊन घेऊ. गोळे तयार झालेले आहेत, त्याच्यात आपण पोळ्या लाटायला घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, परंतु ना मी पुढे सांगणार आहे तर ते तुम्ही स्टोअर वगैरे कसं करायचं. आता बघा मस्त अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. इथे बघा अशा पद्धतीने ही मी एवढ्या जाडीची पोळी लाटत आहे. बघू शकता एकदम मस्त झालेली आहे, पटकन लाटल्या जातं. हे बघा एवढीच जाडी अशी ठेवायची आहे. आपण पापड लाटतो ना त्या पद्धतीने फक्त थोडंसं जाडसर ठेवायचं. बघू शकता अशा समान पद्धतीने मी ह्या सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत.
बघू शकता लाटताना पण यांची थिकनेस अशी ठेवायची आणि ह्या एकावर एक ठेवून द्यायच्या किंवा मोकळ्या पण ठेवायच्या. शक्यतो मोकळ्या ठेवा, नाहीतर ना त्या चिटकतील. आता आपण ना एक एक पोळीला ना साठा लावून घेऊया, लगेच घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. आता हा साठा तयार केलेला आहे तो अगदी सगळीकडे सारखा लावून घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला साठा लावून झाल्यावर त्यावर मैदा भुरभुरवायचा आणि पुन्हा एक पोळी त्याच्यावर ठेवायची. पद्धतीने मी सर्व पोळ्यांवर मैदा आणि साठा लावून घेतलेला आहे. आपल्या सातही पोळ्या एकसारख्या एकावर एक ठेवून घेतल्या आणि नंतर याला आपण ना मस्त अशी सुरळी करूया. अग-, अगदी अलगद हाताने थोडासा दाब देऊन आणि एकसारखं सगळीकडे फिरवत आप ही सुरळी तयार करून घ्यायची आहे. आणि आता उरलेली बाजू आहे ना पाण्याने याला अशी चिटकवून घ्यायची आणि आता याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता फिरवायचं थोडंसं अगदी अलगद हाताने, समान रोल होतील. म्हणजे आता आपल्याला याला पुऱ्यांसारखं पुन्हा लाटायचं आहे. थोडी मेहनत होईल परंतु ना तुमचा आठवड्यातला तीन दिवसाचा नाश्ता इथे सहज होणार आहे. दोघं बाजू टोकं मस्त असे दाबून घ्यायचे. त्याला आपण कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या म्हणजे छोट्या मोठ्या या पुऱ्या तुम्ही करू शकतात, परंतु ना अगदी मीडियम साईजच्या करायच्या, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. त्यासाठी तेवढाच सफिशियंट असा हा गोळा घ्यायचा, म्हणजे ना रोल घ्यायचा. हे बघा, रोल कट करून एवढाच मी पीठ घेतलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने याला थोडंसं हलक्या हाताने दाबून याचे आपण पुन्हा गोळे करून घेतलेले आहेत. आता हे एक एक गोळे घेऊन आपण लाटून घेऊया आणि ते सारण कसं भरायचं ते बघूया. इथे मी ही पुरी लाटून घेत आहे. अशा पद्धतीनेच अशा आकाराने तुम्ही ही लाटा. थोडी पातळ केली तरी चालेल, मात्र ना काठाची बाजू शक्यतो लाटा, मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवा. त्यामध्ये सारण भरूया. सारण ना अगदी छोटा चमचा घ्यायचा, म्हणजे मीडियम साईजचा, मोठा टेबलस्पून न घेता. आणि यात आपण सारण भरायचं आहे आणि अगदी मोदकासारखं सगळ्या पाऱ्याजवळ आणायच्या. अशा पद्धतीने एकत्र करून सगळं पीठ म्हणजे जे वरचं आहे ना ते जमा करायचं. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे पीठ ना इथेच दुमडून द्यायचं. आता इथे आपली एक कचोरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व कचोऱ्या करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपल्या सर्व कचोऱ्या तयार करून झालेल्या आहेत. तुम्ही यातल्या लागतील तेवढेच फ्राय करायला घ्या, बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवून देता येतील. तर आता तेल चांगलं असं गरम झालेलं आहे आणि गरम झालेल्या म्हणजे कडकडीत तेलामध्ये मीडियम फ्लेमवर परत आच करायची आणि आपल्या ह्या कचोऱ्या मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या.
जेवढ्या मावतील तेवढ्या मी इथे तेलात घातलेल्या आहेत. म्हणजे मावतील तेवढ्याच घाला, जास्त गर्दी करू नका, नाहीतर ना व्यवस्थित त्या अशा कुरकुरीत नाही होणार. दोघं बाजूंनी छान अशा फ्राय करून आपल्या कचोऱ्या बघा किती सुंदर अशा तळून झालेल्या आहेत, एकच नंबर झालेल्या आहेत आणि खरंचच अगदी खुसखुशीत अशा होणार आहेत आपल्या ह्या कचोऱ्या. तर मी मगाशी म्हणत होती तर बाकीच्या कचोऱ्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात, झिपलॉक बॅगमध्ये घालायच्या आणि जवळजवळ पाच ते सहा मिनिट म्हणजे आठवडाभर तुम्ही सहज त्या ठेवू शकता. जेवढ्या लागतील तेवढ्या तुम्ही तळायच्या आणि वेळेला चहा नाश्ता अगदी आपला तयार होणार आहे, म्हणजे चहासोबत खायला मग मस्त असं स्नॅक्स आपलं तयार होतं. तर आता बघू शकता अशा ह्या सर्व मी कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत, एकच नंबर झालेल्या आहेत आणि कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. सोनेरी रंगावर मस्त तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मात्र मिडियम ठेवायची, कडकडीत तेलात मिडियम फ्लेमवर तळायच्या. बघू शकतात मंद आचेवर अजिबात तळू नका, नाहीतर ना हे तेल पितील. वाव, एकच नंबर झालेले आहेत. ॲक्च्युली ना माझ्याकडे ना रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे तो आवाज येईल म्हणून मी थोडासा आवाज आपल्याला नाही दाखवला. गरमागरम वाफाळलेला चहा आणि त्याच्यासोबत मस्त अशा खुसखुशीत मटार करंज्या, काय मज्जा येईल ना. हिवाळ्याच्या दिवसात असा हा खमंग खुसखुशीत पदार्थ नक्की करा आणि तुमचा कसा झाला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे कचोऱ्या कशा झाल्या नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.